नमस्कार, गुड मॉर्निंग. मी मराठी मॅन संतोष, म्हणजे आपला मराठी माणूस. आज आपण अ, एका नव्या ठिकाणी जाणार आहोत, अ, भंडारदरा. अं, म- मागल्या एक महिन्यापासून आमचं चाललं होतं की भंडारदरा करूया, भंडारदरा करू- करूया. आणि माझी बाईक ही आमची सोसायटीमध्ये पार्क केलेली आहे, रेडीमध्ये आहे, ती तयार आहे, सज्ज आहे जायला. आणि भेटूया आपण आता. मी चाललोय अ, आमच्या मित्रांना भेटायला. आता वाट बघतात माझी. <laughs> अजून कुठे पाचचा टाइम दिला होता, सहा वाजलेत नेहमीप्रमाणे. आणि अ, चला भेटूया तिकडे आपण आणि मग नंतर बोलूया बाकीचं पुढचं. बाय. नमस्कार, सगळे मित्र आलेले आहेत आता. अ, आपण सगळे भेट करून देतो तुम्हाला मी. दीपक भाऊ, रामदास भाऊ, हेमंत, गिरीश भाऊ, प्रथमेश,
हॅलो,
अल्पेश, मयूर, प्रणव बोबडे साहेब, बोबडे. हा, आता मी निघतोय भंडारदऱ्याला. ऑलरेडी लेट झालाय. साडेपाच, पाच करता करता साडेपाच, साडेपाच करता करता सहा, सहा करता करता आता किती वाजले आता?
साडेसहा.
सहा, सहा सव्वा सहा झाले. आता आम्ही निघतोय. प्लान ठरलाय नाश्ता करायचा स्पॉट, तिकडेच भेटतो आता डायरेक्ट. चला. ठाणे टू भंडारदरा दीडशे किलोमीटर आहे आणि अ, जवळजवळ तीन तास लागतात जायला. आम्ही सगळ्यांनी मॅप डाउनलोड करून ठेवला आहे ऑफलाईनमध्येच, त्यामुळे पुढे गेलं तरी आम्हाला तसा काय प्रॉब्लेम येणार, अरे हळूहळू हळू, तसा काय प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला. आता आम्ही फर्स्ट डेस्टिनेशन आम्ही आलोय डॅम. हा डॅमचा व्ह्यू आहे आणि ते खाली बघाल तर पाणी इकडे. पाऊस नाही ऍक्च्युली, दोन तीन दिवस झाले पाऊस नाही म्हणतायत, त्यामुळे थोडं पाणी कमी आहे. पण अं, छान वाटतं इकडे. इकडे मिळून मस्त गारवा आहे आणि एकदम भारी वाटलं.
अजून पुढे जायचं आहे आम्हाला रंधा वॉटरफॉलला आणि दुसरं अम्ब्रेला वॉटरफॉल. आता ॲक्च्युली याच्यात बॅक वॉटर जाऊन अम्ब्रेला वॉटरफॉल बनतं, पण अम्ब्रेला वॉटरफॉल आता बहुतेक बघायला मिळेल की नाही डाऊट आहे. अं, तर बघू, जाऊ आपण पुढे आणि बघू <laughs> नशिबात काय आपल्याला ते अनएक्सपेक्टेड काय असेल नसेल तर बघू आपण. चालेल, बाय.
लावून टाकायचा.
हा, हे आहे डॅमचं बॅक वॉटर, इथून पाणी जातं खाली. पण आता पाऊस नाही आहे त्यामुळे दरवाजे पण उघडलेले नाही आहेत आणि पाणी सोडलं पण नाहीये. नाही तर हेच अं, पाणी असं इथून खालून जाऊन हे असं इकडे या साईडला येतं आणि इकडून ते जाताना दिसतं मस्त. पण आता काहीच नाहीये पाणी. पाऊस पडला तर एखाद्या वेळेस थोडंसं पाणी वाढलं तर मग होऊ शकतं. जे व्हिडिओमध्ये दाखवतात ना, जे पाणीतून वाहतं ते ॲक्च्युली बघायला भेटत नाही आता. नाही तर इथून या स्पॉटवरून ते काढता आलं असतं व्हिडिओ, पण पाणी नाहीये, पाऊस नाही, त्यामुळे तीन दिवस झाले पाऊसच नाहीये. पण हा इथे लिहिलंय बघा, आद्य क्रांतिकारी वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा. थोडंसं हिरमुसल्यासारखं झालंय <laughs> पाऊस नसल्यामुळे. अं, ठीक आहे, हरकत नाही, बघू काय बघायला भेटतं का अजून. पण ठीक आहे, फिरायला आलोय, मजा तर करायचीच आहे या ना त्या माध्यमातून. आणि आता आपण आलो आहोत
तो आहे का? एवढा लांब आहे.
हे रंधा वॉटरफॉल, तिकडून पाणी येतं समोरून. हा जो व्ह्यू दिसतोय इथून हे पाणी असं येतं आणि स्पॉट बनवला, व्ह्यू स्पॉट बघायला. इथून हे पाणी असं येतंय आणि हे तिथून जोरात वाहतं पाणी. ऍक्च्युली आता पाऊस नाही त्यामुळे थोडं पाणी कमी आहे, ठीक आहे, पण एकदमच काय नाही असं नाही आहे पाणी.
कारण हे असं या दगडांमधनं असं पाणी जात नाही.
गाड्या खाली आल्या
चाललोय ह्याच व्ह्यू पॉईंटवरून बघायला, पण पाणी दिसतंय इथून शांत, पण आतून आतून वाहतंय जोरात ते. आणि हाच मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना तो बॅक वॉटर, तो पाणी सोडलं ना की हे नंतर मग इकडे येऊन असा हा हा मोठा फॉल बनतो इकडे. आपण थोडं पुढे जाऊया आणि पुढे जाऊन परत शूट करूया.
तिकडून बघितल्यावर वाटत नव्हतं पाणी एवढं फोर्समध्ये असेल म्हणून, पण पाण्याचा फोर्स बघा ना, भरपूर फोर्स मोठा पाण्याचा. बर दाखवतो काय पाण्याचा फोर्स आहे हे बघा, खतरनाक. आणि आता तरी कमी कमी वाहत आहे, अदरवाईज ना हा पूर्ण हा दगड बिगड आहे ना, हा हा इथपर्यंत पाणी असतं, दगडापर्यंत पाणी असतं. वाव ग्लास. आपण थोडं अजून पुढे जाऊया. हाच रंधा फॉल, आणि दोन्ही साईडून तो ऍक्च्युली एकत्र येऊन मिळतो ना, त्यामुळे त्याला जास्त अजून हे येतो. बहुतेक माझ्यामध्ये खाली पण जायला पाहिजे. हो वाव, बघू आपण खाली आलोय आणि इथून काय नजारा आहे तो बघूया. पाण्याचा आवाज खूप आहे. एक मिनिट. हो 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 भाई साहब, हो भाई साहब, बाप रे, डोळ्याचं पारणं फिटेल असा पावसाचा पाण्याचा सॉरी पाण्याचा फवारा आहे. हो हो हो, माणसाने एकदा तरी भंडारदरा यायला पाहिजे. अद्भुत वातावरण आणि अद्भुत असा वॉटरफॉल, रंधा वॉटरफॉल. आणि हेच पाणी असं इथून हे पुढे असं जातं वाहत. आणि ते बोटिंग पण चालली आहे. हे बोटीने पण काहीतरी लोक घेऊन जातात वाटतं लोक. हा वॉटरफॉल दाखवत असतील ते इथून, त्यासाठी बोट इकडे घेऊन येतात ते. ओके, छान आहे. वेळ भेटला तर आपण पण बघू, बोटिंग करू जमलंच तर. पण खूप छान अनुभव आहे. आपण आता आहोत रंधा वॉटरफॉल भंडारदरा. पाण्याचा फ्लो बघा. आज पाऊस नाही तीन दिवस तरी सुद्धा एवढा प्रेशर आहे पाण्याला. पावसात काय असते रौद्र रूप असते पाण्यामध्ये. आणि हे बोट आणून दाखवतात
पाणी आला पाहिजे, पाणी आला भेटायला.
लोकांना. भंडारदऱ्यामध्ये भरपूर काही फिरण्यासारखं आहे. जवळजवळ सात आठ स्पॉट असे आहेत की ते तुम्ही केले पाहिजेत. आम्ही आता आज बघू जेवढं आम्हाला कॅप्चर करता तेवढं करू आम्ही. एक तर आमचं तिकडे डॅम झालं पण डॅमला पाणी नव्हतं, आणि हे आम्हाला इथे आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं की पाणी वगैरे इथं. दोन वॉटरफॉल आहेत, त्यांचा व्ह्यू पॉईंट.
ना. हे आमचे रामदास भाऊ आहेत. खूप जुरासिक पार्क. हा, एकदम जुरासिक पार्क टाईप वातावरण आहे. अं, पावसामध्ये थोडा हा फ्लो जास्त असतो. हा थोडासा पाऊस नाहीये त्यामुळे थोडा कमी आहे. आणि इथून पण थोडा मोठी मारलं काहीतरी थोडासा आहे व्हॅली टाईप, पण तो एंड आहे तिकडे. आणि हा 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 मस्त आहे. पाण्यातून धबधबा बघण्याचा आनंद वेगळाच आहे. वा वा. आणि आल्यासारखं आम्हाला एक थोडासा अजून एक वेगळा अनुभव भेटतोय. हाच तो व्ह्यू पॉईंट जिथे आपण बोटीने आलो होतो. आणि आता आपण चाललोय दुसऱ्या पॉईंटवरती. बघू, त्याच्या आधी पहिला आपण जेवायचा प्लॅन आहे. तर ह्या इथे आणलं होतं आपल्याला त्याने बोटीने. आणि आता आपला प्लॅन आहे पुढचं दुसरा पुढचा पॉईंट बघू कुठला भेटतो का बघायला. नाही तर पहिले जेवून घेऊ आणि नंतर मग पुढचा प्रवास. आणि आपल्याला एक छोटासा सुंदरसा साप बघायला भेटतोय. हा बघा, दिसतोय, थोडा हलतोय बघा तो, आता पाण्यात चाललाय बघा, गेला. आम्ही आता पाण्यातून चालण्याची मजा घेतोय. हे आम्ही या ह्याच्यावरती आलोय, येऊ शकता. शेवाळ नाहीये अजिबात चालायला, आणि पाणी इथून वाहतंय.
तर आता आपण आहोत कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य. इकडून हे फॉरेस्ट एरिया लागतो आणि इकडे जायला आपल्याला पंचावन्न रुपये तिकीट आहे, गेट पास. माणसाचे तीस रुपये आणि बाईकचे पंचवीस असं काहीतरी आहे. आता मित्र भरतोय त्यामध्ये ते. आणि आमच्या दहा बाईक आहेत. आता आम्ही चाललोय. हा ॲक्च्युली कोळथंबेचा आहे वॉटरफॉल आणि वसुंधरा जो आहे ना तो इथे आहे. हा वसुंधरा आहे. ॲक्च्युली मला वाटतं तो कोळथंबेचा आहे. ओके, तर आपल्याला आता इथे जायचं आहे. हे दिसतं तिथे भेटूया थोड्या वेळात. जंगल ट्रॅक आहे, थोडा चालायला थोडंसं दम लागतोय. हे पाणी वाहतंय त्याचं वॉटरफॉलचं. एका लहान मुलीला घेऊन आलेत आणि ती मुलगी पण खूप मजा करते, छोटी मुलगी. ज्यासाठी केला होता अट्टहास तो पूर्ण झाला. हा हा हा, मस्त, अद्भुत, अप्रतिम, अविश्वसनीय. वा वा वा, खतरनाक.
काय भिजतात लोक. वरतून जाऊया.
हा हा हा, म्हणजे आमचा योग्य निर्णय होता की वसुंधराला जायचं की नाही जायचं. पण मी सगळ्यांना बोललो की वसुंधरा आपण जाऊया.
इथून इथून वरतून थांब, ते गेले बघायला.
हे लोक नाही नाही बोलत होते. हे हे सगळ्यात नाही समोर हे हे सगळे नव्हते, नाही नाही बोलत होते.
ऐका ऐका ऐका, फोटो काढायचे आता सनलाईट आहे तिथपर्यंत फोटोज काढा, मग काय करायचं नसेल, कारण इकडे आता फोटो चांगले आहेत मग प्रॉपर आणि ग-
पण आता मी त्यांना घेऊन आलो इकडे आणि एवढा व्ह्यू चांगला आहे ना, मस्त
चला वरून.
मस्त.
वरतून ना?
आपण एक काम करू, इथून वरून ना इथून वरून जाऊन बघू साईड व्ह्यू बघा ना. वाव,
अरे इथून आहे गेट, इथून गेट आहे.
हो, इथून गेट आहे जायला, पुढून जायला इथून गेट आहे बघा.
काय हे लाव.
इथून हा गेट आहे, इथून जात जाऊ शकतो. ओके,
चला, कोण कोण? चला, एक दोन तीन.
दादा लागत का ते?
उठाला उठा उठा.
चला आता निघूया. मस्त पाण्यामध्ये मजा केली आहे, मनसोक्त पैसे वसूल झालेत आणि भिजलो आम्ही. पण आता गाडीवर बाईकवर सुकू आम्ही थोडंसं. आता ओले झाले टी शर्ट वगैरे. हे सगळे आमचे मित्र सगळे भिजले आज. सगळ्यांचं एकदम माइंड फ्रेश झालं. आणि उद्या सकाळी लवकर उठून अमृतेश्वर करायचं आम्हाला आणि एक दोन स्पॉट आहेत ते पण करायचे आहेत. आता बघू, पहिले जाऊ आपण. चला, आपण मगाशी गेलो ते या रोडनी असं वरती गेलो होतो वसुंधरा वॉटरफॉलला. ते पाणी असं इथे वाहत येते आणि इथून बघितलं ना, हे हे जे पाणी येते ना, हे हे असं हे इकडून येते ते त्या वॉटरफॉलवरून समोरच्या इथं दिसतोय. मी झूम करतो, हे बघा. तो आहे दिसायला खूप छान आहे, पण खूप चढायला लागतंय म्हणून आमची मा-, माणसं बोलतात की नका जायला म्हणून, पण तो छान आहे एकदम वॉटरफॉल.
हो पवार जातोय मग या तिकडे काय करताय?
हे काय आम्ही बघतोय का एवढं मस्त व्ह्यू दिसतोय. अरे वा, मी त्या झाडांमधून बघत होतो, दिसत नव्हता, एवढा व्ह्यू मस्त दिसतोय ना, खूप छान आहे हा व्ह्यू. वा, मग मा-, थोडा प्रयत्न करा तुम्ही ना, तुम्ही आधीच नाही नाही करता यार, एवढा छान व्ह्यू असताना सुद्धा. हे आमची माणसं बोलतात बंद आहे बंद आहे बंद आहे. थोडं दोन मिनटं पुढे आलं बघ, हा काय एवढा मस्त व्ह्यू आहे. वाव, छान आहे वॉटरफॉल. आपण
आता जाऊयात,
हा तो हा पण तसं बघा नेकलेस सारखाच आहे.
परत आंघोळ करूया तिथे.
हा हा पण तसं नेकलेस सारखाच आहे ना बघा, दोन्ही साईडून असं गळ्यात नेकलेस सारखाच आहे.
हा गळ्यात नेकलेस
आपण ह्याला नेकलेस पाहिजे नाव खरं म्हणजे, हा जास्त फ्लो आहे ह्याला, व्ही शेप आहे नाही, नेकलेस वाटत नाही मग. <laughs> तुम्ही बघाल तर आता पाऊस नाही आहे किती दिवस, जवळ तीन चार दिवस पाऊस नाही आहे, तरीसुद्धा या वॉटरफॉल एवढं हे आहे, फोर्स आहे. म्हणजे विचार करा पावसामध्ये हा किती रौद्ररूप धारण करत असेल. अप्रतिम, अप्रतिम. म्हणजे भंडारदरा नावाप्रमाणे आहे, लोकांनी यावं आवर्जून. मी तर सगळ्यांना सांगेन की तुम्ही यावं एकदा तरी आयुष्यामध्ये.
तिथे तिथे बाहेर होतं ते.
आणि असं एकच पॉईंट नाही आहे, हजारो असे धबधबे आहेत तुमच्या इथे भंडारदरामध्ये, अकोल्यामध्ये. त्यामुळे हे जे जवळजवळचे धबधबे आहेत त्यांनी अवश्य भेट द्यावी. अरे बापरे, पडायला पडलो असतो आता.